बारा नोव्हेंबर रोजी रामानंदाचार्य महाराज यांच्या पादुका दर्शन सोहळा पार पडणार आहे आणि याच अनुषंगाने जर आपण बघितलं तर कशा प्रकारे आयोजक संयोजकांकडून तसेच भक्तांकडून या ठिकाणी सव्वीस एकर या जागेवर मोठा मंडप आणि मोठं डेकोरेशन देखील करण्यात येत आहे. आणि याच अनुषंगाने जर आपण बघितलं तर बारा नोव्हेंबर रोजी मोठ्या भावी भक्तांमध्ये हा सोहळा पार पडणार आहे. आणि याच अनुषंगाने जर बघितलं तर काही आयोजक संयोजक आपल्यासोबत आहे, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. दादा नमस्कार. जे बारा नोव्हेंबरला रामानंदाचार्य महाराज यांच्या पादुका दर्शन सोहळ्याचं एक आयोजन, एक मोठं नियोजन करण्यात आलेलं आहे, यावर काय सांगाल?
यापूर्वी जवळपास बावीस महिन्यानंतर रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी महाराज यांचा पादुका दर्शन सोहळा या रत्नपूर किंवा संभाजीनगर शहरामध्ये होत आहे. आज हे ऐतिहासिक शहर आहे रत्नपूर आणि या ऐतिहासिक शहरामध्ये हा योग जो जुळून आलेला आहे, हा पादुका दर्शन सोहळा अत्यंत भव्य दिव्य आणि जवळपास लाखाच्या आसपास भक्तगण येतील अशी आम्हाला सर्वांना अपेक्षा आहे आणि अशी तयारी आम्ही केलेली आहे. तर त्या अनुषंगानं आज रत्नपूर खुलताबादमध्ये ही आमची दिवाळी समजाची बारा नोव्हेंबर आणि त्या दिवाळीच्या निमित्तानं मी सगळ्यांचं इथं स्वागत करतो.
नक्कीच भक्तांकडून जे आयोग आयोजकांकडून बोलण्यात येत आहे की लाख ते दीड लाख भावी भक्त या पादुका दर्शन सोहळ्यासाठी येणार आहे. आपल्यासोबत काही आयोजक संयोजक आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. नमस्कार. जे सव्वीस एकर या जागेवर मोठा मंडप डेकोरेशन करण्यात आलेलं आहे आणि बारा नोव्हेंबर रोजी ज्या पादुका दर्शन सोहळ्याचं आयोजन करण्यात आले, कशा प्रकारे आपण सांगा?
बारा तारखेला रामानंदाचार्यांचं या संभाजीनगर जिल्ह्यामध्ये आगमन होते. सिद्ध पादुका या शहरामध्ये येत आहेत आणि या सिद्ध पादुका नाही तर साक्षात परब्रह्म रामानंदाचार्यच या संभाजीनगर शहरामध्ये येत आहेत आणि हा दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अतिशय उत्साहात जोमात हा कार्यक्रम होणार आहे. अप्रतिम गर्दी असते, लाखाच्या वर जनसमुदाय या पादुका दर्शन सोहळ्याला उपस्थित राहत असतो आणि याही वर्षी मी संभाजीनगरमधील सर्व आमच्या भक्त, शिष्य, साधक, हितचिंतक सर्वांना आग्रहाचे विनंती करेन की याही वर्षी कार्यक्रम आपला त्याच पद्धतीनं जोमात उत्साहात झाला पाहिजे आणि जे आपल्या रामानंदाचार्यांचे जे विचार आहेत की जडमुळापर्यंत आपण पोचलं पाहिजे, त्यांच्या दुःख अडचणी ह्या आध्यात्मिक कार्यक्रमातून सुटल्या पाहिजेत, हीच आमच्या रामानंदाचार्यांची इच्छा असते. आणि एकाच वेळेस इतक्या मोठ्या त्यांच्या लेकरांना बघण्यामध्ये आमच्या रामानंदाचार्यांना खूप समाधान वाटत असतं. म्हणून हा कार्यक्रम अतिशय उत्साहात होईल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो.
नक्कीच जे बारा नोव्हेंबर रोजी जे पादुका दर्शन सोहळा होणार आहे, हा सोहळा म्हणजे आमच्यासाठी देऊळ आहे असं देखील भक्तांकडून आणि आयोजकांकडून बोलण्यात येत आहे.
जय सियाराम.
आपल्यासोबत आणखी काही आयोजक आहे, आपण त्यांच्याकडनंही देखील जाणून घेऊया की कशा प्रकारे या सोहळ्याची जय्यत तयारी त्यांनी केलेली आहे. दादा नमस्कार. जे सव्वीस एकर या ठिकाणी आपण जे मोठं असं मंडपचं डेकोरेशन करून ज्या सोहळ्याची आपण जय्यत तयारी केली आहे, यावर काय सांगाल?
जय सियाराम. मी गिरीश नंदकुमार कुलथे, जिल्हा निरीक्षक, छत्रपती संभाजीनगर, जगद्गुरू रामानंदाचार्यजी संप्रदाय. जिल्हा सेवा समिती व सेवा स सेवा जिल्हा सेवा समितीच्या वतीने आज आपल्या ह्या खुलताबाद तालुक्यामध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये बारा नोव्हेंबर रोजी भव्य दिव्य असा पादुका दर्शन सोहळ्याचा सोहळा होणार असून मी सर्व छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सर्व भाविकांना, सर्व हिंदू धर्मियांना, सर्व धर्मियांना आवाहन करतो की आपण ह्या पादुका दर्शन सोहळ्याचा आनंदाने लाभ घ्यावा. यामध्ये पादुका दर्शन सोहळ्याच्या दिवशी इथं साक्षात गुरुपरंपरेचं गुरुपूजन होणार आहे. त्यानंतर गुरुपूजन झाल्यानंतर प्रवचन होणार आहे आणि त्यानंतर इथं उपासक दीक्षेचा भव्य दिव्य असा सोहळा होणार आहे. त्यानंतर आलेल्या सर्व जवळजवळ इथं उपस्थिती लाख एक लाख रुप एक लाखपर्यंत होऊ शकते आणि यांच्या सर्व महाप्रसादाचं चोवीस तास महाप्रसादाचं सुद्धा नियोजन इथं जिल्हा सेवा समितीच्या वतीने करण्यात आलेलं आहे. तयारी अतिशय भव्य दिव्य झालेली असून जगद्गुरू रामानंदाचार्यजींच्या आशीर्वादाने हा ह्या सिद्ध पादुका, रामांच्या पादुका आपल्या या शहरामध्ये येणार आहेत. मी खुलताबादवासीय सर्व छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सर्वांना विनंती करेल की आपण या दर्शनाचा लाभ घ्यावा. जय सियाराम.
नक्कीच जे बारा नोव्हेंबर रोजी ते पादुका दर्शन आहे, या दर्शनासाठी सर्वच भक्तांनी दर्शन घेण्यासाठी यावं असं देखील आयोजकांकडून बोलण्यात येत आहे.
जय सियाराम. मी सुरेश पुंडलिक गव्हाणे, जिल्हा सेवा अध्यक्ष, छत्रपती संभाजीनगर. आत्ताच आपल्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांनी सांगितल्याप्रमाणे येत्या बारा नोव्हेंबर रोजी आपल्या जगद्गुरू माऊलींच्या सिद्धपादुका आपल्या खुलताबाद तालुक्यामध्ये येत आहेत आणि त्याची जोरदार तयारी आपण बघितलीची सध्या कशा पद्धतीने चालू आहे आणि अतिशय उत्कृष्ट आणि या पूर्ण छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये अतिशय म्हणजे उत्साहाचं वातावरण आहे. आणि आत्ता साहेबांनी सांगितल्याप्रमाणे ती दिवाळी आम्ही बारा तारखेलाच आम्ही साजरी करणार आहे आणि नक्कीच आपले सर्व पदाधिकारी, आजी माजी पदाधिकारी सर्व मिळून आम्ही जोरदार तयारीला लागलेलो आहे. आणि विशेष म्हणजे आपल्या या कार्यक्रमाच्या अनुषंगाने सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून एक उत्कृष्ट अशी गिरणी आपण गोरगरीब जे महिला भगिनी आहे त्यांना संप अ, संप्रदायाच्या वतीने देत असतो. त्याच्यामध्ये जी गिरणी आहे त्या गिरणीचं वैशिष्ट्य म्हणजे त्याच्यामध्ये नऊ प्रकारचे धान्य हे अ, काढता येतात. त्यामध्ये विशेष खारी खोबरं असेल, हळद असेल, अ, मसाले असतील, जे काही कडधान्य आहे त्यामध्ये ते काढता येतात. अशा प्रकारे ते सामाजिक अ, उपक्रमामध्ये पण आपण त्या गिरण्या वाटप करणार आहेत आणि जगद्गुरू माऊलींच्या कृपा आशीर्वादाने नक्कीच हा कार्यक्रम भव्य दिव्य होईल आणि सर्वजण आम्ही त्याच्यासाठी जोरदार तयारीने लागलेलो आहे आणि नक्कीच अ, आपल्या सर्वांच्या सहकार्याने हा कार्यक्रम माऊली आमच्या सर्वांच्या माध्यमातून यशस्वी करून घेतील. जय सियाराम.